Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथक यांना नाशिक शहरातील शाळा, कॉलेज तसंच क्लासेस या ठिकाणी नियमित गस्त करून टवाळखोरपणा करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक नाशिक शहरात शाळा, कॉलेज तसंच क्लासेस या ठिकाणी गस्त करून टवाळखोरपणा करणाऱ्या इसमांवर वेळोवेळी कारवाई करीत आहे. त्या अनुषंगानं गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना दोन दिवसांपूर्वी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पंचवटी इथं राहणारा रोहित नावाचा इसम हा गंगापूर रोड, कॉलेज रोड इथल्या शाळा, कॉलेज तसंच क्लासेस परिसरात नेहमी फिरत असतो. त्यानुसार गुंडाविरोधी पथकातील अधिकारी तसंच अंमलदार यांनी रोहित नावाच्या इसमाची माहिती काढली असता तो पंचवटीमधील रामवाडी परिसरात राहणारा असल्याचं समजलंय. त्यानुसार दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी मनोज कापकर, वय तेवीस वर्ष, राहणार रामवाडी, शीतळादेवी मंदिरासमोर, पगारे चाळ, पंचवटी, नाशिक या शिताफीनं ताब्यात घेतला असता त्याच्या कमरेला एक देशी पिस्टल, एक जिवंत काडतूस असा एकूण एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरचं अग्निशस्त्र हे परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी त्यानं जवळ बाळगत असल्याचं सांगितलंय. सदर एक देशी बनावटीचं पिस्टल, एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आलं असून सदर इस्मावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे पोलीस आयुक्त यांच्या विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याच्या मनाई आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन नोंद केली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. News bureau, Daksh police news, Nashik.